New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीतील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं मुख्यमंत्री फडणवीस पुन्हा एकदा इचलकरंजीत येत आहेत. या पार्श्वभूमीवर शिव-शाहू आघाडीनं पत्रकार परिषद घेतली. यावेळी सागर चाळके यांनी मुख्यमंत्री पुन्हा एकदा शहराचा पाणी प्रश्न आणि सुळकूड पाणी योजनेसंदर्भात खोटं आश्वासन देऊन भुरळ पाडण्याचा पवित्रा घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री तीन वेळा इचलकरंजीत येऊन गेले, पण प्रत्येक वेळी इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावर खोटंच आश्वासन देऊन गेलेत. आता पुन्हा तोच प्रकार प्रचार शुभारंभाच्या दौऱ्यात होण्याची शक्यता आहे. खोटं आश्वासन देत इचलकरंजी वासियांकडे मतं मागायची आणि सत्ता आल्यानंतर त्या प्रश्नाकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं जात आहे. मुख्यमंत्र्यांना आश्वासन द्यायचं असेल तर शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी कोणती योजना राबवणार, कुठून पाणी देणार, किती काळात या योजनेची अंमलबजावणी होणार याचा ठोस कार्यक्रम त्यांनी जाहीर करावा. अन्यथा मुख्यमंत्र्यांचे आश्वासन म्हणजे लबाडा घरचं अवतरण होणार आहे. त्यामुळे शहरवासियांनी केवळ निवडणुका आणि मतदान डोळ्यासमोर ठेवून सत्ता हस्तगत करण्याच्या हेतूनं कोण पोकळ आश्वासन देत असेल तर त्यावर विश्वास ठेवू नये आणि भूलथापांना बळी पडू नये, असं आवाहन चाळके, बावचकर आणि कारंडे यांनी केलं आहे. यावेळी नागेश शेजाळे, रवी गोंदकर, सदा मलाबादे, नितीन भुते, भाऊसो कसबे, अभिजित रवंदे, रविराज पाटील उपस्थित होते.